नमस्कार, मी हेमंत देसाई, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत. गेले काही दिवस सातत्याने मी बीडमधील santoshdeshmukh हे प्रकरण लावून धरलेलं आहे. हे प्रकरण धसास लावलं पाहिजे. ज्या निर्दयपणे santoshdeshmukh जे सरपंच होते मस्साजोगचे, त्यांची हत्या झाली, त्यांच्या कुटुंबियांनाच न्याय मिळालाच पाहिजे. त्यांचा आक्रोश जो आहे तो ऐकून कोणाच्याही काळजाला घरं पडतील अशी स्थिती आहे. आज santoshdeshmukh यांच्यावरती ज्यांनी हल्ला केला त्यांना ठार मारलं, त्यामध्ये जे आरोपी होते त्यापैकी काही जण अजूनही फरार आहेत. त्यांना ताबडतोब अटक करावी आणि लवकरात लवकर फाशी द्यावी या मागणीसाठी जलसमाधी आंदोलन आज हाती घेण्यात आलं. तेव्हा त्यांना पोलीस आणि प्रशासनाने सांगितलं की दहा दिवस तुम्ही आम्हाला द्या, आम्ही वेगाने कारवाई करू. पण संतोष देशमुखांचे कुटुंबीय एवढंच नव्हे तर असंख्य लोक याबाबत समाधानी नाही आहेत. आम्ही वाल्मिकला कसं शरण यायला भाग पाडलं म्हणून कितीही फाट पाठ थोपटून घेतली तरी सरकारची नाकामी किंवा अकार्यक्षमता यामध्ये दिसून आलेली आहे. जरी शिवसेनेचे एक नेते मिलिंद नार्वेकर, उद्धव ठाकरे यांचे, त्यांनी कौतुक केले किंवा अन्य काही जणांनी कौतुक केलेले की बघा कसा तपास वेगाने झाला, तपास वेगाने झालेला नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. अनेक दिवस उलटून घेतलं गेले तरी वाल्मिक हा सापडलेला नव्हता आणि वाल्मिक हा विधानसभा अधिवेशनाच्या वेळी तिकडे होता, अनेक बड्या बड्या लोकांबरोबर वावरत होता तो. जेव्हा बा अशी मागणी झाली संतोष देशमुखच्या खुनाच्या आरोपावरती आरोपींची ताबडतोब अटक व्हावी, त्या क्षणी वाल्मिक हा फरार झाला. तो म्हणतो की माझा काही संबंध नाही, मी अटकपूर्व जामीन मी स्वतः मागितलं नाही, मी शरण आलो. पण शरण येण्यापूर्वी तो उज्जैनला गेला होता, ईश्वराची आराधना करायला गेला होता तो. त्याला पोलीस बा बॉडीगार्ड्स होते, पण सरकारला कल्पना नव्हती ते कुठे कुठे गोव्याला गेला काय, मध्य प्रदेशला गेला काय, पुण्यात काय राहत होता, आणि पोलिसांना काही माहीत नव्हती त्याची. आणि मग अचानक आपल्या समर्थकांसह तो पुण्यामध्ये शरण आला आणि मग त्याचे समर्थक परत तिथे त्याचा जय जयकार करायला लागले. या समर्थकांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली पाहिजे अशी माझी माही मागणी आहे.
कोणालाही सोडणार नाही अशा केवळ आक्रमक वक्तव्यांनी समाधान होणार नाही. प्रत्यक्षात कृती कशी चाललेली आहे ते म्हण ते बघितलं पाहिजे. एस आय टी नेमायला सुद्धा उशीर झाला. आता एस आय टी नेमण्यात आलेली आहे. सी आय डीनी त्यांची त्याची को कोठडी घेतली चौदा दिवसांची आणि आता वाल्मिक काय काय बोलेल, कोणती माहिती देईल हे आता बघावं लागेल. यापैकी जी सोयीची माहिती आहे ती केवळ प्रसारमाध्यमांच्या मार्फत बाहेर आणणं आणि जी गैरसोयीची माहिती आहे ती मात्र दडवणं असं होता कामा नये. गरज पडली, गरज पडेलच की बीडच्या बीडमध्ये जिल्ह्यात दहशत आहे आणि ही दहशत केवळ वाल्मिक कराडची नाही तर त्याच्या आकाची आहे आणि जे धनंजय मुंडेंची दहशत आहे आणि म्हणून बीड जिल्ह्याच्या बाहेर ही केस चालवली गेली पाहिजे. बीडला तीनशे सत्तरावं कलम होतं, तीनशे सत्तर कलम आहे तिथे. अशा प्रकारची भाषा SureshDhas ज्यांनी हे प्रकरण लावून धरलं आहे त्यांनी केलेली आहे. आणि आता बघा की ValmikKarad काय काय उद्योग होते, तर त्याच्याकडे कोणालाही जावंच लागत होतं, कारण त्याला जवळजवळ पालकमंत्रीच नेमलेलं होतं DhananjayMunde, म्हणजे सगळे उद्योग हा त्याच्यामार्फत चाललेले होते. आता डी पी डी सीचा जो फंड असतो, तो फंड वेगवेगळ्या कामांसाठी, त्याचे अधिकार वाल्मिककडे, जलजीवन मिशनचे अधिकार वाल्मिककडे, म्हणजे त्याच्यातनं जो फंड मिळेल त्याचे अधिकार त्याच्याकडे. त्यानंतर डांबरीकरण रस्त्याचं करायचं आहे, तलावाची दुरुस्ती करायची, तलावाची खोदाई करायची आहे, हे सगळं त्याच्या हातात होतं. खडी खडीचे काही उद्योग असतील, वाळू असेल, राख असेल, हे सगळे त्याच्यामार्फतच सगळे उद्योग चालले होते. अनेकांच्या ज्याला म्हणतो की प्लॉट जे असतील ते प्लॉट खरेदी करायचे कमी भावामध्ये आणि जर प्लॉट द्यायला नकार दिला किंवा जमीन द्यायला नकार दिला तर तिथे टपरी टाकायची आपल्या माणसांच्या करवी आणि त्याच्यावरती त्याला त्रास द्यायला सुरुवात करायची आणि त्यांनी बी तो भाग सोडून जावं, परळी सोडून जावं, अन्य भाग सोडून जावा, अशी स्थिती निर्माण करायची आणि अशा प्रकारचं स्थलांतरसुद्धा झालेलं आहे. अनेक अत्यंत गैरउद्योग झाले, खूनबाजी तिथे झाले, अनेक खून पडलेले तिथे पाडण्यात, खून मा मारण्यात आले लोकांना, धमक्या देण्यात आले, खुनाचा प्रयत्न झालेला आहे. आणि याच्यामध्ये गंभीर गोष्ट की सुदर्शन घुले हा जो याच्यातला एक गुन्हेगार आहे, कथित गुन्हेगार, हा हत्येचा प्रयत्न जा केल्याबद्दल त्याला अटक झाली होती, तो जामिनावरती होता आणि त्यांनी परत संतोष देशमुखाच्या हत्येत त्याचं नाव आहे. दोन हजार तेवीसमध्ये कृष्णा आंधळे हा जो याच्यामध्ये एक आरोपी आहे संतोष देशमुखच्या, तो फरार होता.
मग ही पोलिसांची अकार्यक्षमता, फरार झाला आरोपी. नंतर सुदर्शन घुले जामिनावर असताना तो या प्रकरणात असतो आणि पोलिसांना काही कळत नाही. आणि परत हे देवेंद्र फडणवीसांची त्यांच्या गृहखातं काय करतंय काय, पोलीस काय करतायत, प्रश्न विचारावेच लागतील. आणि हे प्रश्न मी वा वारंवार विचारणार आहे. मनसेचे प्रमुख राज ठाकरे म्हणाले की महिलांवरच्या अत्याचाराच्या प्रकरणाचा मनसैनिकांनी पाठपुरावा करावा आणि जर त्यातून काही निष्पन्न होत नसेल तर फोडून काढा या नराधमांना, असं ते म्हणाले. अशा प्रकारची कडक भाषा वापरणं भाग आहे, पण हे केवळ वक्तव्य करून उपयोग नाही, तर मनसैनिकांनी सुद्धा खरोखरच असं कोणी प्रत्येकाने हे काम केलं पाहिजे, ही दहशत मोडून काढली पाहिजे पूर्ण. जर पोलीस किंवा प्रशासन काही करत नसेल तर दहशत मोडून काढण्याचं काम सामान्य माणसाचं आहे, पण सा या वेगवेगळ्या पक्षांचं देखील आहे, हा भाग आहे. आता दुसरी गोष्ट जी सांगायची तुम्हाला सांगायची आहे की परळी, बीड हा जो सगळा किंवा भाग आहे, मराठवाडा आपण बघूया. मराठवाड्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामाचा इतिहास आहे, फार मोठा ज्व इतिहास आहे. मराठवाड्यामध्ये डावी चळवळ फार मोठ्या प्रमाणात होती, म्हणजे कम्युनिस्ट चळवळ होती. शंकरराव चव्हाण असतील किंवा स्वामी रामानंद तीर्थ, नरेंद्र चपळगावकर, गोविंदभाई श्रॉफ, अनंतराव भालेराव, मराठवाडाकार, इतकी मोठी माणसं तिथे होती, इतकी मोठी माणसं, त्यांचा इतिहास. नरेंद्र चपळगावकर तर आहेत आपले साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत, चळवळीतले आहेत ते. आणि दुसरी गोष्ट अशी की गंगाधर अण्णा बुरांडे हे सी पी एमचे खासदार होते बीडचे. नंतर क्रांतिसिंह नाना पाटील जसे एकदा साताऱ्यामध्ये निवडून आले कम्युनिस्ट पक्षाचे, आणि तशा प्रकारे ते प बीडमधनं सुद्धा निवडून आलेले होते. आता हे गंगाधर अण्णा बुरांडे हे तर इतके साधे होते आणि शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी पूर्णपणे राबणारे होते. त्यांचं घरी जाऊन त्यांच्या त्यांची भाजी भाकरी खायची आणि त्यांच्यासाठी धडपडायचं. कुठलीही अपेक्षा न ठेवताना प्रत्येक शेतकऱ्याचं आणि शेतमजुराचं काम प्रामाणिकपणे करायचं. हे ते हे इतका चांगला इतिहास ज्या बीडमध्ये, बीडचा आहे, परळीचा आहे किंवा उस्मानाबादचे उपले उद्धवराव पाटील असतील, परभणीचे अण्णासाहेब गव्हाणे शेका पक्षाचे, किती लोकांचं किती लोकांची नावं सांगायची. केवढा चांगला इतिहास, राजकीय इतिहास, चळवळीचा इतिहास. आणि इथे कोण फडतूस माणसं, नालायक माणसं, गुंड हे आता त्या भागात राजरोसपणे फिरतायत. याची जबाबदारी कोणाची आहे?
आता मी असा प्रश्न विचारतोय की वाल्मिकला अटक झाली, आता त्याचा आका हे आका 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 चाललेलं होतं आमदार सुरेश भस धस यांनी जे प्रकरण लावून धरलं. आता DhananjayMunde याचा राजी यांचा राजीनामा मागितलाच पाहिजे, पण सुरेश धस यांचं म्हणणं असं आहे की त्याचा निर्णय अजितदादांनी घ्यायचा, कारण हे महायुतीचं सरकार आहे. माझ्या मते अशी भाषा करून चालणार नाही धस साहेब. याचं कारण असं आहे की महायुतीचं सरकार असलं आहे असलं तरी मुख्यमंत्री हा मुख्यमंत्र्यांना सर्वाधिकार असतो. इतका गंभीर प्रकार झाला आहे, खून झालेला आहे, त्याच्या मागे कोणाला कोण संरक्षण देत होतं हे सगळं फोटो सकट पुरावे सकट दिसतंय आपल्याला की DhananjayMunde आणि ValmikKarad याचे घनिष्ठ संबंध होते, त्यांचा उजवा हात होता. मग वाल्मिक जे उद्योग करतोय त्याच्या गुंडांमार्फत, आता तुम्हाला सांगतो की संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी वाल्मिकवर खुनाचा आरोप केला, न्याय न्यायालयाकडे याचिका केलेली आहे, दाखल केलेली आहे, पण त्याच्याविरुद्ध खंडणीचाच फक्त आरोप के केले आरोप लाव गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. खून संतोष देशमुखच्या हत्येप्रकरणामधला तो प्रमुख आरोपी आहे, त्याला प्रमुख आरोपी केलंच पाहिजे, कारण तो मास्टर माइंड होता आणि त्याचा आका कोण आहे ते DhananjayMunde हे स्पष्ट आहे. एवढी गंभीर गोष्ट असताना, एवढा गंभीर गुन्हा केलेला असताना DhananjayMunde यांचा निर्णय अजितदादा घेतील असं मान असं म्हणून चालणार नाही SureshDhas. DhananjayMundeंनी राजीनामा दिला पाहिजे आणि राजीनामा मी मुख्यमंत्र्यांपाशी मागतोय आणि मुख्यमंत्र्यांना सर्वाधिकार असल्यामुळे ते त्याला हाकलू शकतात, त्या DhananjayMundeंना हाकललंच पाहिजे त्यांना. पण DhananjayMunde गप्प आहेत, एवढंच म्हणतात की खाजगी प्रकरण आहे, व्यक्तिगत प्रकरण आहे म्हणून त्या प्रकरणाचं महत्त्व किंवा गांभीर्य कमी करण्याचा उप उपद्व्याप त्यांच्यामार्फत चाललेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, इतकी अनेक प्रकरणं या परळीमधली, बीडमधली आहेत. लोकांच्या लो तिकडनं स्थलांतर मोठ्या प्रमाणात जसं झाले तसंच बीडमधून मुलींना आणि स्त्रियांना तिथे राहायची सुद्धा भीती वाटते. बीड जिल्हा जिल्ह्यामधले काही भाग, परळी हा विशेष भाग, भीती वाटते त्यांना तिथे. असे अनेक मुलींना पळवणं, त्यांच्यावरती अत्याचार करणं हे सर्रास प्रकार चाललेले तिथे. काही जण गायब करण्यात आली आणि हे गेले काही वर्ष राजरोसपणे चालू आहे. किती काही काही वर्ष.
आणि आता मी आता स्पष्टपणे सांगायची वेळ आलेली आहे की हे सगळं सुरू असताना आणि आत्ता हा वाल्मिक कराडचं टुरिंग चाललेलं असताना santoshdeshmukh यांच्या कुटुंबियांना भेटायला विरोधी पक्ष गेले तर मुख्यमंत्री म्हणतायत हा टुरिझम काही कोणी करायची गरज नाही आहे. अजितदादासुद्धा गेले होते, त्यांचा तो टुरिझम नव्हता का? त्यांना भेटून आले, त्यांना भेटून आले, पुढे अजितदादांनी काय केलं? मुंडेंना हाकललं का मंत्रिमंडळातनं, चालते वा म्हणून सांगितलं का? पक्षातनंच ब निलंबित केलं पाहिजे त्यांना, ब बरखास्तच केलं पाहिजे पक्षात. ते केलं का त्यांनी दादांनी? ते केलं नाही. नुसतं तिथे जाऊन आश्वासन द्यायचं, तोंडाला पानं पुसायची, या हे यामुळे कुठल्याही प्रकारचं समाधान होणार नाही. त्यामुळे DhananjayMunde यांचा राजीनामा मागितला पाहिजे, त्यांनी दिला नाही तर त्यांची हकालपट्टीच झाली पाहिजे, हे पुन्हा पुन्हा सांगणं भाग आहे. आता याच्या पुढे प्रश्न असा आहे माझा की अजितदादा याच्याबद्दल, धनंजय मुंडेंबद्दल किंवा या प्रकरणाबद्दल काहीच बोलत नाहीत. एकदा भेटून आले फक्त कुटुंबियांना, त्याच्यापुढे काहीही बोलले नाहीत. बाकीच्या वेळी सगळ्या प्रकरणांवरती सातत्याने बोलणारे अजितदादा हे धनंजय मुंडेंचे आका आहेत, ते गप्प का? जेव्हा अडचणीची वेळ येते तेव्हा अजितदादा एकदम बेपत्ता होतात, लुप्त होतात, आणि जेव्हा सोयीची वेळ असते तेव्हा ते बाहेर येतात. त्यामुळे अजितदादांना आता बोलावं लागेल आणि बोललं पाहिजे त्यांनी, मीडियाला समोर गे सामोरं गेलं पाहिजे त्यांनी. आणि माझं म्हणणं असं आहे की धनंजय मुंडेंचे हे सगळे उद्योग आणि वाल्मिक कराडच्या मार्फत जे चाललेले उद्योग हे कशामुळे चालले होते, कोणाच्या संरक्षणामुळे चालले होते, कोणाच्या संरक्षणाच्या हाता छायेखाली चालले होते? त्याच्यामध्ये हाणा निवडणुकीत गैरप्रकार, हाणामारी करणं असेल, प्लॉटिंगचे उद्योग असेल, म्हणजे प्लॉट बळकावणं असेल, खंडणीचे उद्योग असतील, हे चाललं सगळं चालू असताना राजरोसपणे विशेषतः DhananjayMunde जेव्हा बघा मंत्री झाले, त्यानंतर बीडचे पालकमंत्री झाले, महाविकास आघाडी करोनाच्या नंतर तर वाल्मिक कराडचे उद्योग प्रचंड गतीने वाढले. ValmikKarad हा पहिला गोपीनाथ मुंडेंचा माणूस होता. गोपीनाथ मुंडेंची गद्दारी करून DhananjayMunde हे जेव्हा बाहेर पडले, राष्ट्रवादीत गेले, तेव्हा राष्ट्रवादीच्या छत्राखाली म्हणजे ते मंत्री झाले. आणि पुढे तुम्हाला माहिती असेल की क मंत्री झाल्यानंतर त्यांचा कसा विकास झाला.
विरोधी पक्षनेतेसुद्धा होते ते. परंतु DhananjayMunde यांचे यांच्या छत्राखाली जे काही बीड परळीमध्ये प्रकार चालू होते ते शरद पवारांनाही माहीत होते ना. शरद पवारांचं एक वाक्य आहे, जेव्हा धनंजय मुंडेंनी त्यांच्याशी गद्दारी केली आणि त्यांच्याबद्दल शरद पवारांबद्दल काही पातळी सोडून किंवा चुकीची टीका केली तेव्हा शरद पवार एका क्षणी असे म्हणाले होते की निदान त्यांना काय कोणकोणत्या वेळी मी वाचवलेलं आहे काही प्रकरणातून हे त्यांनी लक्षात ठेवावं, असं अशा आशयाचे उद्गार पवारांचे आहेत. माझं म्हणणं आहे की शरद पवारांनी त्यांना वाचवायची काय गरज होती? जर एखाद्या स्त्रीवर किंवा एखाद्या सामान्य नागरिकावरती अन्याय होत असेल, काही भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे, तर ते वाचवणं ही चुकीची गोष्ट होती शरद पवारांनी. ज्यावेळी DhananjayMunde राष्ट्रवादी, शरद पवार राष्ट्रवादी एकच पक्ष होता, तेव्हा शरद पवारांचं त्यांना संरक्षण मिळणं एक प्रकार अशा प्रकारचं ही गोष्ट चुकीची आहे, हे मला मान्य नाही बिलकुल. अजितदादा तर दोषी आहेत, कारण अजितदादा आणि धनंजय मुंडेंची घट्ट मैत्री होती. ही घट्ट मैत्री कशा कशामुळे असते याची कल्पना असेल आपल्याला. पण शरद पवार हे सुसंस्कृत नेते आहेत, आदरणीय नेते आहेत. मग त्यांच्याकडून त्यांच्या पक्षामध्ये असे बोगस लोक, गुंड अशा प्रवृत्तीचे लोक असताना शरद पवारांनी त्यांना अप्रत्यक्ष काय वाचवणं, संरक्षण देणं किंवा वाचवणं हे काय गरज होती? बीडमध्ये जे इतके गैरप्रकार चालू होते हे शरद पवारांनाही कल्पना नव्हती, अजितदादांना कल्पना नव्हती. आणि पुढचा प्रश्न असा आहे, तेही बोलणं भाग आहे की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हे प्रकार कसे चालले? महायुतीमध्ये आज DhananjayMunde आहेत, ValmikKarad हा धनंजय मुंडेंचा पट्टशिष्य, उजवा हात. पण एवढंच नव्हे तर गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांच्या काळापासून बीडमध्ये वाटेल ते प्रकार चालू आहेत. हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपला कसं चाललं? त्यांची जबाबदारी आहे का नाही? केवळ नैतिकता आणि सुसंस्कृतपणाच्या गप्पा मारून चालणार नाही. प्रत्यक्ष काय होतंय ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण भागात लोक जीव मुठीत जळून धरून जगत असेल, आज बीडमध्ये, उद्या अन्य जिल्ह्यामध्ये, तर ते खपवून कसं घेतलं जातं? पत्रकार काही तिथे बोलू शकत नाही, आपल्या नावाने बातमी छापू शकत नाही या वाल्मिकच्या किंवा धनंजय मुंडेंच्या विरुद्ध किंवा तिथल्या लोकल गुंडांच्या विरुद्ध. हा वाल्मिक नगराध्यक्ष होता, काय उपन नगराध्यक्ष होता, आणखीन काय प्रभाग प्रमुख होता, सगळा फंड त्याच्या हातात, सगळी सत्ता त्याच्या हातात, दादागिरी, शिवीगाळ, दमदाट्या करण्याचा अधिकाऱ्यांना, आणि हे कोणालाही माहीत नव्हतं. शरद पवार माहीत नव्हतं, अजितदादा पवारांना माहीत नव्हतं, देवेंद्र फडणवीसांना माहीत नव्हतं, भाजप संघाला कोणालाच माहीत नव्हतं. त्यामुळे वाल्मिकसारख्या लोकांना, लोक जेव्हा मोठी होतात त्याचं कारण त्यांच्या पापांवर पांघरून घालण्याचा प्रकार होतो किंवा त्यांच्या पापांकडे दुर्लक्ष केल्याचा प्रकार होतो. त्यामुळे हे मोठी हे लोकल जे गुंड होतात ते मोठे होतात. हजार हजार कोटीचा फंड जर परळीमध्ये मिळत असेल आणि श रस्त्याची, शहराच्या विकासाची फारशी कामच होत नसेल, हा फंड गेला कुठे? हा वाल्मिकनी पॉकेट केला का? त्याच्या गुंडांनी पॉकेट केला का? काय झालं काय? ज्या बीडचा इतका चांगला इतिहास असताना बीडचं नाव बीडचा बिहार करणं, बीडमध्ये संपूर्णपणे गुंडांचं राज्य असणं बीड जिल्ह्यामध्ये, त्याबाबत पत्रकार काही बोलू शकत नाही, पोलीस काही बो काही करत नाहीत, प्रशासन काही करत नाही, कलेक्टर काही करत नाही, डेप्युटी कलेक्टर कलेक्टर काही करू शकत नाही, तहसीलदार, तलाठी, सगळी यंत्रणाच गप्प. बोलणार कोण मग? कोणी तक्रार करायला पुढे येऊच शकत नाही, दहशत इतकी आहे, गुन्हा नोंदवला जात नाही आहे, तर न्यायालयात जाणार कसा? माझ्या मते या सगळ्या प्रकरणाची व्यापक चौकशी व्हायला पाहिजे. केवळ वाल्मिकचं प्रकरण ह्या संबंधीचं संतोष देशमुखच्या प्रकरणाबाबत नाही, एकूणच आजपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये, परळीमध्ये, या संपूर्ण जिल्ह्यात ठिकठिकाणी जी काही गुन्हेगारी झालेली आहे, जे काही खून झाले, खुनाचे प्रयत्न झालेले आहेत आणि ज्याच्यामध्ये राजकीय लोकांचा संबंध आहे, त्या सगळ्या प्रकरणांची चौकशी व्हायला पाहिजे आणि ही संपूर्ण कीड नष्ट केली पाहिजे. त्यामुळे मुळात या सगळ्या प्रकरणात, santoshdeshmukh प्रकरणात पोलिसांची आणि सरकारची, महायुती सरकारची, फडणवीसांची, गृहखात्याची अकार्यक्षमता सिद्ध झालेली आहे. त्यामुळे SureshDhas किंवा कोणी दे देवेंद्रजींनी कसा काम का कसं चांगलं काम करतायत, कसा तपास सुरू आहे असं म्हणण्याचं कारण नाही. सर्वसामान्य माणसांनी डोळ्यात तेल घालून या प्रकरणाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या याचा मास्टर माइंड कोण आहे त्या मास्टर माइंडकडे बोट दाखवून पहिलं मास्टर माइंड कोण आहे ते बघायला पाहिजे. वाल्मिक कराडला कोणाचं संरक्षण आहे, कोणाचे फोन त्याला येत होते, कोण त्यांना आदेश देत होता, कोण त्यांना भेटत होता, याचा तपास केला पाहिजे आणि पाळं मुळं खणून काढली पाहिजे. पण पहिली गोष्ट म्हणजे अजितदादांनी याबद्दल बोलायला पाहिजे आणि धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातनं दूर केलं पाहिजे. आज महाराष्ट्रात विरोधी पक्ष आहे तो अत्यंत दुबळा आहे. ज्या संजय राठोडची राठोड यांची राजीनाम्याची मागणी आकाश पाताळ एक करून DevendraFadnavis करत होते मागणी, आता विरोधी पक्ष त्याच आक्रमक पद्धतीने मागणी करताना दिसत नाही, बोलतायत पण त्यांचा कुठलाही प्रभाव नाही. विरोधी पक्षांनी याबद्दल अधिक बुलंदपणे आवाज उठवला पाहिजे आणि सर्वप्रथम धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली पाहिजे आणि या बीडमधल्या सगळ्या गुन्हेगारी जगताची पूर्ण चौकशी केली पाहिजे आणि ही कीड मुळासकट उपटून काढली पाहिजे अशी मी मागणी करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.